श्रीरामनवमीचा उत्सव बुधवारी सर्वत्र भक्तिमय वातावरणात पार पडला. रामनवमीनिमित्त वांगणी शहरात पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्याला तब्बल एकशे वीस वर्षांची परंपरा असल्याचं सांगितलं जातं. वांगणी गावातील विठ्ठल मंदिरात राम जन्मोत्सव साजरा झाल्यावर गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात भजन, लेझिम यासोबतच रथात प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाच्या वेशभूषेतील स्थानिक कलाकार सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होते. पालखी सोहळ्यानिमित्त संपूर्ण गावात महिलांनी रांगोळ्या काढल्या होत्या. मागील अनेक वर्षांपासून वांगणीमध्ये रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याची माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष नरेंद्र शेलार यांनी दिली.
अठराशे सव्वीसपासून हे रामनवमी उत्सव आम्ही साजरा करतो. आमचे पूर्वज सगळे या गावफंड संस्था आहे आमची. पूर्वी आम्ही मणी भात द्यायचो. मणी भात देऊन त्याच्यातनं व्याज द्यायचं, त्याच्यात हा त्यामुळे त्याच्यामुळे बा अठ्ठ्याहत्तर साली पाणी योजना आणली, हायस्कूल बांधलं, महात्मा फुले हायस्कूल बांधलं. हे गाव फंडाने सगळं केलेलं आहे. आणि इथे एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळेला भिवंडी दंगल झाली त्यावेळेला आमच्या गावाला बंदोबस्त आम्ही ठेवला नाही. अतिशय सुखगुणाने आम्ही नांदतो इथं आणि ही परंपरा आमची चालू आहे. इथे बाजूला मशीद आहे, पण या गावात कधी तशा प्रकारे झालं नाही. सर्व जाती धर्माचे लोक स गोविंदांनी नांदतात.
नमस्कार. बाळासाठी प्रयत्न करताय का? होत नाही का? आपल्या विश्वासाचे I V F centre Santati test tube baby आणि फर्टिलिटी सेंटर आता अंबरनाथमध्ये. आपल्या अंबरनाथ सेंटरतर्फे येत्या दहा एप्रिल ते दहा मे पर्यंत सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत मोफत मातृत्व शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये ज्या जोडप्यांना बाळ होत नाही किंवा ट्रीटमेंट घेऊनही काही उपयोग होत नाही, अंड्यांचा काउंट कमी आहे, शुक्राणूची समस्या आहे, वारंवार I U I I V F fail आहेत, P C O D, thyroid, tube block असणे अशा अनेक समस्यांनी त्रास असलेल्या जोडपी या शिबिरामध्ये जरूर भाग घेऊ शकतात. शिबिरामध्ये नावनोंदणी करण्यासाठी क्रमांक खाली दिला आहे, त्यामुळे सविस्तर पत्ता व नावनोंदणीसाठी दिलेल्या क्रमांकावर जरूर कॉल करा. नावनोंदणी करून येणाऱ्या जोडप्यांसाठी काही विशेष सवलतीही देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गरजू जोडप्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.